वडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य जिवचंद उर्फ भागचंद बिसेन यांचा अपघाती मृत्यू. सातोना पॉवर हाऊस टर्निंग पॉईंट जवळ दुर्दैवी घटना. वडेगाव ग्रामपंचायत सदस्य जीवचंद उर्फ भागचंद यादवरावजी बिसेन, वय अंदाजे शेहेचाळीस, यांचा सात जुलै रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास अपघाती मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वडेगाव बिरसी मार्गावरील ग्राम सातोना नजीक पॉवर हाऊस जवळ टर्निंग पॉईंटवर वीज पडून झाड कोसळल्याने ही दुर्घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की बिसेन हे आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी होंडा ड्रीम युगा दुचाकी क्रमांक एम एच पस्तीस ए पी त्र्याण्णव सत्तरने वडेगावहून बिरसीकडे जात होते. सातोना पॉवर हाऊस जवळील वळणावर अचानक झाडावर वीज पडल्याने ते झाड थेट त्यांच्या चालत्या दुचाकीवर कोसळले. यात बिसेन यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मागे बसलेला मुलगा चिराग जागचंद बिसेन, वय अंदाजे सोळा, गंभीर जखमी झाला असून उजवा हात, पाय, कंबर व डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. चिरागला तातडीने आधार हॉस्पिटल तिरोडा येथे नेण्यात आले व पुढील उपचारासाठी द्वारका हॉस्पिटल गोंदिया येथे रेफर करण्यात आले. अतिशय सुस्वभावी व मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे बिसेन यांच्या अचानक मृत्यूमुळे वडेगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या अपघाती निधनाने ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेबाबतची माहिती बिहारी लालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी दिली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया, भंडारा.